नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागतासाठी गुरुवारी सकाळी आणि पुन्हा दुपारी डिजिटल फलक लावले. या प्रकरणी भाजप जिल्हा सचिव प्रकाश घोडके आणि संतोष पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. फलक लावण्यास महापालिकेची परवानगी तर नव्हतीच, शिवाय हा चौक नो डिजिटल झोन असल्यामुळे महापालिका झोन अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने हे फलक काढले. घोडके यांनी कार्यकर्त्यांसोबत तेथे महापालिका कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी यांच्याशी वाद घातला. यामुळे किमान अर्धा तास या परिसरात तणाव होता. बघ्यांची गर्दी झाली, वाहतूक जाम झाली. पोलिसांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनी दाद दिली नाही. त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. नंतर त्यांना समज देऊन सोडण्यात आलं. पुन्हा अर्ध्या तासात नवीन डिजिटल त्याच जागेवर लावण्यात आला. शुक्रवारी सकाळी महापालिकेने पोलिसांना पत्र दिले. महापालिका कर्मचारी केतन भांडेकर यांनी फिर्याद दाखल केली. रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. सार्वजनिक विद्रुपीकरण कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम तीन सह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे एकवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.